जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल आता होणार त्या सर्वांची पोलखोल चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार

आणि नुकतीच बदलापूर येथील घटनेच्या निषेधार्थ आज नाशिक मध्ये संभाजी ब्रिगेडच्या वतीनं तीव्र निदर्शने करत आंदोलन करण्यात आलं यावेळी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा महाराष्ट्राचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे पोस्टर्स झळकावत सरकारचा निषेध करण्यात आला तसेच बदलापूर घटनेतील आरोपी अक्षय शिंदे याच्या प्रतिमेला जोडे मारून संतापजनक घटनेचा निषेध करण्यात आला यावेळी बदलापूर घटनेची केस फास्टॅग कोर्टात चालवण्यात यावी अशी मागणी देखील संभाजी ब्रिगेडच्या वतीनं करण्यात आली उदय शिवराय मी नाशिक महिला जिल्हाध्यक्ष प्रज्ञा विकास कुपके आज या ठिकाणी आम्ही सगळे संभाजी ब्रिगेडचे कार्यकर्ते जमलो आहे ते जे काही पूर्ण आपल्या महाराष्ट्रात भारतात ज्या घटना घडतायत त्याच्या विरोधात हे आंदोलन करतोय आणि हे किती जरी केलं तरी कमीच पडणार आहे कारण या घटना वारंवार रोज काल पण एक नवीन घटना बाहेर आलेली आहे रोज एक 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 घटना बाहेर निघते या सगळ्या थांबल्या पाहिजे याच्यासाठी हा निषेध आहे आणि मी सगळ्या महिलांना खरंच विनंती करेल की प्रत्येकाच्या घरात मुली आहेत बहिणी आहेत तुम्ही किती दिवस या सगळ्या गोष्टींच्या सगळ्या गोष्टींना घाबरून घरात बसणार आहे आजही तुम्ही रस्त्यावर नाही उतरल्या तर तुमच्या मुलींच्या बाबतीत तेच घडायला वेळ नाही लागणार आज तिथे घडलंय तेवढ्या आपल्याही घरात घडू शकतं याचा विचार करून सगळ्यांनी रस्त्यावर उतरणं गरजेचं आहे आणि मी प्रत्येक शाळांना विनंती करते आम्ही म्हणजे वैयक्तिकरित्या प्रत्येक शाळेमध्ये जाऊन या गोष्टींची चौकशी करणार आहे की जे काही व्हॅनवाले आहेत बसवाले आहेत जे तुम्ही काय शाळेत कामाला ठेवतायत लोकांना जे जेंट्स तुम्ही तिथे कामाला ठेवतायत त्यांचं पोलीस व्हेरीफिकेशन होतंय का पालकांपर्यंत त्याची दखल घेतली जातीय का या सगळ्या गोष्टीचं आम्ही स्वतः शाळेत जाऊन चौकशी करणार आहे का आणि असंच सगळं तत्पर प्रत्येक महिलेने राहावं हीच मी आज सगळ्यांना कळकळीची विनंती करते आज आमच्याही घरात मुली आहे म्हणून आम्ही रस्त्यावर उतरलो असं नाही आहे पण तुमच्या पण मुलींचा विचार करा आणि या सगळ्या आंदोलनात सगळ्यांना सहभाग करा एवढीच माझी कळकळीची विनंती जयजिजाऊ जय जिजाऊ आज संभाजी ब्रिगेड नाशिकच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकावर काल परवा घडलेली घटना बदलापूर येथील आमच्या चिमुरडीवर त्या ठिकाणी लैंगिक अत्याचार हो लैंगिक अत्याचार झाला त्या घटनेचा निषेध म्हणून प्रातिनिधिक स्वरूपात आम्ही या ठिकाणी निदर्शनं केली त्याच पद्धतीनं पश्चिम बंगालमध्ये ज्या आमच्या मात आमच्या भगिनीची लग्नधिंड काढली त्याच पार्श्वभूमीवर अनेक ठिकाणी अशा प्रकारच्या अन्याय अत्याचार महिलांच्या बाबतीमध्ये होत आहेत आणि आता कालच घडलेली घटना वन्यर भैरव येथील त्या लहान लेकरावर अमानुषपणे अमानवीय कृत्य करून त्या मुलावर देखील बलात्कार करण्याचा लैंगिक अत्याचार करण्याचा प्रकार त्या ठिकाणी घडला या घटनेचा तीव्र निषेध म्हणून संभाजी ब्रिगेडच्या वतीनं हे आंदोलन आम्ही या ठिकाणी करतोय आपल्या माध्यम प्रतिनिधींना एका प्रस्थापित पक्षातला सत्तेतला माधुर्डा नगरसेवक असं म्हणतो की आपल्या माध्यम प्रतिनिधी तुम्ही बातम्या अशा दाखवताय जणू काही तुमच्यावरच बलात्कार झालाय इतकी विकृत मानसिकता असलेली हे लोक आहेत माझी फडणवीसांना विनंती आहे का तुमच्याच पक्षातील व्यक्ती त्या ठिकाणी ती संस्था चालवतो अशा नराधमांना तिथं नोकरी म्हणून तुम्ही कॉन्ट्रॅक्टमध्ये नोकरी देता अशा नराधमांना पाठीशी घालण्याचं काम आपल्या वतीनं होऊ नके आम्हाला देखील तुमच्यावर विश्वास आहे या विश्वासार्हताना सांगतो फडणवीस साहेब आईजी मॅडमांच्या नेतृत्वामध्ये काल ठाण्यामध्ये बैठक पार पडली आरती सिंग मॅडमांच्या नेतृत्वाची बैठक पार पडली ती त्याच पद्धतीनं या केसमध्ये देखील आपण तेवढी तत्परता दाखवाल आणि आरोपीला कुठल्याही पाठीशी न घालता फास्ट ट्रॅकवर केस घेऊन त्याला फाशीच्या शिक्षेपर्यंत घेऊन जाण्याची जबाबदारी ही सरकारची आहे बदलापूरला देखील काल लाठी हल्ला झाला फडणवीस साहेब वारंवार या घटना होतातच कशा आंदोलनाच्या माध्यमातून भूमिका आमच्या लोकांपर्यंत जाव्या त्या भावना तीव्र असताना तुमच्या माध्यमांमधून सरकारपर्यंत पोहोचावा ह्या प्रामाणिक हेतू ठेवून बदलापूरच्या लोकांनी तिथं रेल रोको केला त्यांना सुद्धा लाठी हल्ला आपल्या सरकारच्या माध्यमातून होतो या घटनेचा देखील आम्ही तीव्र निषेध करतो अमित शहाजी आमच्या भगिनीवर जिथं मणिपूरमध्ये अन्याय अत्याचार होतो मणिपूरमध्ये अशी घटना घडते जिथे नग्न खिंड काढली जाते त्याचबरोबर पश्चिम बंगालमध्ये ममता बॅनर्जींच्या राज्यामध्ये दे देखील पंधरा पंधरा जण त्या महिलेवर लैंगिक अत्याचार करतात तिला मारून टाकलं जातं हे आपल्या देशाला शोभनीय नाही या महाराष्ट्राला शोभनीय नाही हा जिजाऊ शिवराय फुलेशाहू आंबेडकर जिजाऊ सावित्री रमाई आईल्या माहीत हा महाराष्ट्र आहे इथं ह्या घटनेना धारा दिला जाणार नाही आपल्या माध्यमांमधून ही भूमिका जाणं जास्त गरजेची आहे आता महिलांच्या वतीनं संभाजी ब्रिगेड आघाडीच्या महिलांच्या वतीनं आम्ही अक्षय शिंदे नामक जो आरोपी त्या घटनेतील आहे त्याला जोडे मारो आंदोलन या ठिकाणी झालं त्याचबरोबर त्याचे पोस्टर फाडून आपल्या माध्यमांमधून निषेध प्रातिनिधिक स्वरूपात व्यक्त करण्यात आला या केसमध्ये जर कोणाला पाठीशी घालण्याचं काम झालं तर संभाजी ब्रिगेड आपल्या स्टाईलनं उत्तर देईल इथं सरकारची गरज संभाजी ब्रिगेडला भासणार नाही आम्ही त्या आम्ही त्या आमच्या चिमुरडीला न्याय देण्याचा प्रयत्न करू फडणवीस साहेब आपल्याही घैरात एक बहीण आहे एक आई आहे एक मुलगी आहे एक मुलीचा बाप म्हणून मी आपल्याला विनंती करतो की अशा घटनेमध्ये कुठलीही तमा न बाळगता पूर्ण तुमच्या विरोधी पक्षातल्या लोकांना सुद्धा सोबत घेऊन या आरोपींना जाप बसणं जरब बसणं गरजेचं आहे हे आपल्या माध्यमातून थांबतो जय जिदाऊ जय शिवराय दरम्यान यावेळी माणुसकीला मा फासणाऱ्या कृत्यांचा निषेध करण्याबरोबरच अशा प्रवृत्तींना जरब बसवणं गरजेचं असून या केसेस ट्रॅक कोर्टात चालवाव्या अशी भूमिका घेण्यात आली आहे या आंदोलनामध्ये संभाजी ब्रिगेडचे विविध पदाधिकारी महिला पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते ब्युरो रिपोर्ट डी एन ए नाशिक न्यूज नाशिक